दहशतवादाविरुद्धच्या लढाईत भारताला मुस्लिम देशांकडनं आणि तालिबान शासित अफगाणिस्तानकडूनही पाठिंबा मिळालाय. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी काल पहिल्यांदाच अफगाणिस्तानचे कार्यवाहक परराष्ट्र मंत्री आमिर खान मुत्ताकी यांच्याशी चर्चा केली. ऑगस्ट 2021 मध्ये अफगाणिस्तानात तालिबान सत्तेत आल्यानंतर दोन्ही देशांमधील हा पहिला उच्चस्तरीय राजकीय संवाद आहे. जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम इथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर आणि ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारतानं केलेल्या प्रत्युत्तर कारवाईनंतर भारत आणि पाकिस्तानमधील लष्करी तणाव शिगेला पोहोचलेला असतानाही ही चर्चा झाली. अफगाण सरकारनं या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध केलाय, ज्याचं एस जयशंकर यांनी मनापासून आभार मानलेले आहेत आणि कौतुकही केलंय. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात कशा पद्धतीनं अफगाणिस्ताननं आपल्याला भारतासोबत असल्याचं म्हटलंय आणि त्यावर एस जयशंकर म्हणतात, अफगाणिस्तानचे परराष्ट्रमंत्री आमिर खान मुत्ताकींशी चर्चा झाली. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा त्यांनी निषेध केल्याबद्दल त्यांचे आभार. दोन्ही देशातील पारंपरिक मैत्रीपूर्ण संबंधांवर प्रकाश टाकला. त्यांच्या विकासाच्या गरजांना भारताचा सतत पाठिंबा राहील. तालिबाननं व्हिसा सुविधा, कैद्यांच्या सुटकेची मागणी केली. भारत राजकीय, आर्थिक क्षेत्रात एकत्र काम करण्यास वचनबद्ध आहे. तर इराणमधील चाबहार बंदरावर सुद्धा चर्चा झाली आहे. भारतासाठी अफगाणिस्तानला जाण्यास एक धोरणात्मक मार्ग त्यातून मिळेल. प्रादेशिक सुरक्षा, स्थिरता, आर्थिक आणि मानवतावादी सहकार्यावरती दोन्ही देशांची सहमती असल्याचंही एस जयशंकर यांनी म्हटलंय.